रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सप्टेंबर 2025 हा महिना मकर राशीसाठी आत्मदर्शन, मानसिक परिवर्तन आणि जीवन बदलणाऱ्या संधींचा महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया या राशीच्या अतिशय विशेष प्रवासाला. या महिन्याची सुरुवात एक शांत पण गूढ सकारात्मकतेने होणार आहे. या महिन्यात पहिल्या काही दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या मनात खोल जाऊन स्वतःच्या शक्तीचा शोध घ्याल. हे दिवस स्वतःचा आत्मा ओळखण्याचे असतील. एरवी अडकलेली कामं, जिची वाट तुम्ही खूप दिवस पाहत होतात, त्या गोष्टी अचानक मार्गी लागतील. जगामध्ये अनेक गोष्टी संयोगानं घडतात आणि या महिन्यामध्ये तुम्ही त्या संयोगांचं बळ अनुभवाल. काही अनपेक्षित कॉल्स, अचानक येणाऱ्या संधी, जुने परिचय परत येणं, हे सगळं तुम्हाला तुमच्या योग्य दिशेने नेणार आहे. तुमच्या करिअरमध्ये हा महिना नवीन दिशा दाखवणार आहे. अनेक लोक आपल्या नोकरीमध्ये स्थैर्य शोधत आहेत आणि त्यासाठी हे दिवस योग्यच आहेत. सुरुवातीस थोडी अस्थिरता वाटेल, वरिष्ठांची अपेक्षा वाढलेली असेल, पण त्याहून तुम्हाला तुमची ताकद उमगेल. तुमचं काम आता केवळ जबाबदारीपुरतं मर्यादित राहणार नाही बरं का, तर तुमचा दृष्टिकोन, तुमची दूरदृष्टी महत्त्वाची ठरणार आहे. जर तुम्ही एखादा स्वतंत्र प्रकल्प हाती घेतलात तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता पण खूप दिसत आहे. व्यावसायिक वर्गाला तर नवीन भागीदारी म्हणा किंवा विदेशातून एखादी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. ही एक अनपेक्षित आणि लाभदायक गोष्ट ठरू शकते. ऑफिसमधील राजकारण टाळा आणि फक्त कामावर लक्ष केंद्रित करा. आता हा महिना आर्थिकदृष्ट्या संतुलन साधण्याचा आहे. खर्च वाढतील, विशेषतः घरातील तांत्रिक गोष्टींवर, आरोग्यावर आणि मुलांच्या शिक्षणावर. पण या खर्चामागे भविष्याचा पाया मजबूत करणं हेच उद्दिष्ट असणार आहे. धनलाभाचे योग आहेत, विशेषतः गुंतवणूक, शेअर बाजार किंवा स्वतंत्र व्यावसायिक प्रकल्पातून काही अचानक एखादं जुनी देणगी किंवा कर्ज फेड मिळणं हे पण या महिन्यामध्ये होऊ शकतं. या महिन्यात तुमचे खर्च वाढतील, विशेषतः म्हटल्याप्रमाणे घरगुती खर्च वगैरे वाढतील, पण याच वेळी अचानक धनलाभाचे पण योग आहेत. काही जुन्या गुंतवणुकीतून फायदा तुम्हाला होऊ शकतो. मालमत्तेचे व्यवहार तुम्हाला लाभदायक ठरतील. आर्थिक नियोजनावर जर तुमचं लक्ष असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. सोबतच या महिन्यात काही क्षुल्लक कारणांनी गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण संवादाने, प्रेमाने आणि संयमाने सर्व नातेसंबंध पूर्ववत होतील. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी परीक्षा असेल, पण जिच्यावर विश्वास आहे तिला समजून घेण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. वैवाहिक जीवनामध्ये मिठास वाढेल. एकमेकांना समजून घ्याल, एकमेकांशी वेळ घालवाल, जोडीदाराशी एक विशेष जवळीक तुम्हाला अनुभवायला येईल आणि अशा काही गोष्टी घडतील अचानक जीवनामध्ये की त्यामुळे तुमचं नातं वेगळ्या रीतीने भरेल. नातेसंबंधांबद्दल तुम्हाला हे ऐकून बरं वाटले असेल तर लगेचच कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता की तुमच्या नात्यामध्ये असं काही वेगळं बदल घडलेला आहे का, तुम्ही नक्की माझ्यासोबत शेअर करू शकता. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचे आहे, कारण झोपेची कमतरता म्हणा, चिंता किंवा ओव्हर थिंकिंग किंवा हाडाशी संबंधित त्रास तुम्हाला होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे ध्यानधारणा, शांत वेळ, निसर्गात चालणे याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. ही काळजी घेतल्यास तुम्ही संपूर्ण महिन्यामध्ये उत्साहामध्ये राहू शकता.
हा महिना तुमच्यासाठी अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आणि निर्णायक ठरणार आहे. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करतील, काही तुम्हाला शिकवतील आणि काही तुमचं आयुष्य बदलून टाकतील. भाग्याची साथ घेऊन आलेला हा महिना आहे. ज्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, त्यासाठी तुम्ही रात्रंदिवस मेहनत केली, ती कामं आता मार्गी लागतील. कायम वाट पाहत होतात ना एखाद्या फोन कॉलची, संधीची किंवा समाधानाची, तर हीच ती वेळ आहे. महिन्याच्या सुरुवातीला काही लहान मोठे अडथळे येतील, पण तुमचं शहाणपण, शांत डोकं आणि धाडसी निर्णय या क्षमता अडथळ्यांना मागे टाकतील. तुमचा आत्मविश्वासच तुमचं सर्वात मोठा शस्त्र ठरणार आहे. घरामध्ये काही गैरसमज, काही वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, पण ते क्षणिक असले तरी मनाला लागणारे असतील. पण आठवा, संवाद हेच नात्याचं औषध आहे. दुसऱ्या आठवड्याच्या शेवटी तुम्ही प्रेम, संयम आणि समजुतीच्या आधारावर नात्यांमध्ये पुन्हा गोडवा आणाल. जे तुटलं आहे ते नव्याने जुळून अधिक घट्ट होईल. प्रेमात असलेल्यांसाठी हा महिना संयमाची परीक्षा घेणारा असेल, पण जिच्यावर प्रेम आहे तिच्यासाठी लढणंही एक आनंद असतो, हो की नाही? बरोबर असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. थोडासा तणाव आहे, काही अनावश्यक खर्च दिसत आहे, पण त्याचबरोबर काही अनपेक्षित स्थळावरून पर धनलाभाची शक्यता दिसत आहे. जुनी गुंतवणूक आता परतावा देईल. सोबतच नवीन संधीदार ठोठावतील, पण त्याकडे लक्ष देणं पण आवश्यक आहे. या महिन्यात अशा काही घटना घडतील ज्या आधी कधीच अनुभवल्या नसतील. त्या अनुभवांमुळे तुम्ही अधिक प्रगल्भ, स्थिर आणि समजूतदार व्हाल. आध्यात्मिक पातळीवर तुम्ही एक नवीन प्रवासाला सुरुवात कराल, तर या प्रवासामध्ये तुमचा आत्मा बोलायला लागेल. फक्त ऐकण्याची तयारी ठेवा. आध्यात्मिक दृष्टिकोनात मोठा सकारात्मक बदल घडून येईल. महिन्याच्या अखेरीस अचानक धनलाभ होईल. म्हटल्याप्रमाणे विवाहित इच्छुक लोकांना अजून थोडा वेळ थांबावे लागेल. विवाह जुळण्यात काही अडथळे येऊ शकतात. व्यावसायिक वर्गाला मात्र प्रवास घडण्याची शक्यता आहे, परंतु त्यामधून शुभ फळच तुम्हाला मिळतील. गुंतवलेल्या पैशांमधूनही लाभच होणार आहे. महिन्याचा मध्य व्यवसाय विस्तारासाठी अनुकूल आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती होण्याची शक्यता आहे, तसेच परदेशी बदली होण्याची पण शक्यता इथे दाट दिसत आहे. तरुण वर्गासाठी मात्र महिन्याची सुरुवात थोडीशी कठीण जाईल, पण शेवट मात्र मनासारखा होईल. प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल, हवे तसे परिणाम तुम्हाला मिळतील. महिला वर्गासाठी मात्र हा महिना खूपच नवीन उल्हासाने भरलेला आहे, परंतु घरामध्ये, नात्यांमध्ये काही तणाव जाणवेल. त्यामुळे तुमचं मन अस्थिर राहील आणि मन अस्थिर असल्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर दिसून येईल. त्यामुळे शरीराची काळजी किंवा आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप गरजेचं आहे. हाडांशी संबंधित काही त्रास तुम्हाला संभवतो, तर तुम्ही त्याचा अजिबात त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. जरी थोडंफार तुम्हाला जाणवलं तर लगेच डॉक्टरांकडे जा, सल्ला घ्या. जर तुम्ही उद्योजिका असाल तर प्रवासाची शक्यता आहे आणि त्यातून तुम्हाला चांगलेच यश मिळेल. विद्यार्थी वर्गासाठी मात्र महिन्याची सुरुवात थोडीशी कठीण आहे, परंतु शेवट मात्र हवे तसे यशस्वी ठरणार आहे, हवे तसे परिणाम देणार आहे. उच्च शिक्षणासाठी विदेशामध्ये जाणाऱ्यांचे प्रयत्न यशस्वी होतील. शिक्षणामध्ये काही अडचणी येऊ शकतात, पण एकाग्रता ठेवा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ज्येष्ठ नागरिकांसाठी मात्र हा महिना आरोग्याचे चढ उतारांनी भरलेला दिसत आहे, पण महिन्याच्या शेवटी तुम्हाला सर्व रीतीने बरे वाटेल. रोगप्रतिकारक शक्ती तुम्ही वाढवाल आणि मन प्रसन्न ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
हा महिना कधी गोड तर कधी थोडासा कडवट असा असणार आहे, पण प्रत्येक अनुभव तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय उघडेल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या सखोल राशी भविष्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या जवळच्या व्यक्तींशी शेअर करा. तुमच्या जवळच्या व्यक्तींशी शेअर करा. पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तुमचं भविष्य तुमच्याच हाती आहे. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.